नमस्कार, नागेश जोशी, हिंदू जनजागृती समिती. इथं गेले अनेक वर्ष, साधारणपणे 18 वर्ष वारकरी अधिवेशन हे आळंदी येथे कृष्ण एकादशी, कार्तिक कृष्ण एकादशीच्या निमित्तानं भरवलं जातं. यावर्षीसुद्धा 19वं वारकरी अधिवेशन हे होणार आहे. तर त्याचं पार्श्वभूमी आणि समाजात माहिती व्हावी म्हणून ही पत्रकार परिषद आहे. तर त्याच्यामध्ये हिंदू समाजाला आणि वारकऱ्यांना भेडसावणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती चर्चा होऊन वेगवेगळ्या मागण्या तिथे मांडण्यात येणार आहेत. ज्या प्रश्नांवरती चर्चा होणार आहेत त्यात प्रामुख्यानं जे काही संत वाङ्मय, राष्ट्रपुरुष, धर्म यांच्यावरती टीका होते किंवा त्यांचा अर्थ मोडून तोडून प्रस्तुत केला जातो, तर त्याच्याविरुद्ध कायदा व्हावा. त्याचबरोबर जे अर्बन नक्षलवादी हे मोठ्या प्रमाणात आता वारीमध्ये घुसखोरी करत आहेत, तर त्यांनी त्यांची दिंडी वेगळी काढावी, त्यांनी या श्रद्धाळूंच्या दिंडीत येऊ नये, या दृष्टिकोनातून एक आपण भूमिका तिथे मांडणार आहोत. दुसरी एक आहे की अनेक ठिकाणी मद्य तीर्थस्थानांच्या ठिकाणी मद्य विक्री केली जाते, मांस विक्री केली जाते, तर त्याला बंदी घालावी. आणि त्याचबरोबरीनं जे मंदिरं आहेत ती हिंदूंची श्रद्धास्थान आहेत, तर त्यांचे हिंदूंच्या ताब्यात द्यावेत आणि सरकार मुक्त करावे. आणि त्याचबरोबरीनं काही वारीमध्ये आता म्हणजे इतर धर्मियांची पत्रकं वाटण्याचा प्रयत्न झाला, तर त्याला बंदी घालण्यात यावी की वारीच्या मार्गावरती आणि जे हिंदू मंदिर आहेत तिथं इतर धर्मियांना धर्मप्रसार करण्यासाठी बंदी घालावी. त्याचबरोबरीनं राज्यस्तरावरती धर्मांतरण बंदी पण करावी, तर अशी सुद्धा मागणी आहे. तर अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही हे अधिवेशन होत आहे, तर आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहावं. हे अधिवेशन होणार आहे स्थळ एकदा आणखी एकदा सांगतो. हे अधिवेशन होणार आहे ते महंत गुरु, त्याला महंत गुरुवर्य परमपूज्य रामगिरी महाराज हे उपस्थित राहणार आहे, त्यांची वंदनीय उपस्थिती असणार आहे. आणि हे सद्गुरू श्री गगनगिरी महाराज मठ, माऊलींच्या भिंतीजवळ, वडगाव चौक, आळंदी, तर येथे हा कार्यक्रम होणार आहे. शनिवार कार्तिक कृष्ण एकादशी म्हणजे 15 नोव्हेंबर या दिवशी दुपारी 1 ते 4 वाजता हा कार्यक्रम होईल. तर आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहावं.
जसं गुजरातमध्ये शाळेमध्ये श्रीमद भगवद्गीता अध्ययनाकरता ठेवला धर्मग्रंथ, तसं तो महाराष्ट्रसुद्धा महाराष्ट्र शासनाने प्रत्येक शाळेमध्ये ठेवावा असं आमची काय आहे शासनाकडं.